अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, चप्पल ज्या प्रकारे आपल्याला खूप गरजेची आहे त्याच प्रकारे चपलेमुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते. ती कशा पद्धतीने, चप्पल घराच्या बाहेर कशा पद्धतीने ठेवायची, कोणत्या दिशेने ठेवायची व चप्पल उलटी पडल्याने काय होते हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, जसं की तुम्हाला मी सांगितलं, चप्पल ही खूप महत्त्वाची आहे आपल्याला. जसं की बाहेर जाणं असो, कुठे तर कामानिमित्त आपण घराच्या बाहेर पडलो की बिना चपलेच आपण घराच्या बाहेर पडत नाही. आपल्यासाठी चप्पल महत्त्वाचीच आहे. पण तितकीच आपल्याला चप्पल जर घराबाहेर उलटी पडली तर तितकाच दोष देखील जास्त लागत असतो. बघा, घराच्या बाहेर कधीही चप्पल कधीच उलटी पडलेली दिसली तरी देखील तुम्हाला ती चप्पल सरळ करायची आहे. कधीही घराच्या बाहेर चप्पल उलटी पडेल अशा पद्धतीने ठेवायची नाही. आणि जरी तुमच्या निदर्शनास आली की चप्पल इथे उलटी आहे तर तुम्ही तुमच्या पायाने ती व्यवस्थित करायची. चप्पल कधीही उलटी ठेवायची नाही. बघा, चप्पल कायम सरळ ठेवायची, व्यवस्थित घराच्या बाहेर ठेवायची. कारण बघा, चपलीमुळे घरामध्ये दरिद्री येऊ शकते, गरिबी येऊ शकते, नकारात्मकता येऊ शकते. कारण बघा, चप्पल एक प्रकारे ज्या प्रकारे आपल्याला महत्वाचे आहे त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये दरिद्री येणं, घरामध्ये सतत आजारपण पडणं किंवा घरामध्ये सतत वाद विवाद होणं याला देखील कारणीभूत ती चप्पलच आहे. कारण घराच्या बाहेर कधी चप्पल उलटी ठेवायची नसते. बघा, तुमच्या घरामध्ये कधीही तुम्हाला तुमचे आई वगैरे असेल, आजी असेल, आजोबा असतील, तुम्हाला सांगत असतील, बाबा ती चप्पल उलटी पडली ती सरळ कर, कारण चप्पल कधी उलटी ठेवायची नाही. आणि तुम्हाला ते अडवत देखील असतील. घराच्या समोर जरी तुम्हाला चप्पल ठेवली म्हणजे दरवाजाच्या समोर, तरी देखील ते ओरडतात की दरवाजासमोर कधीही चप्पल ठेवू नये, दरवाजाच्या बाहेर साईडला कुठेतरी एका साईडला ठेवून द्यावी, दरवाजाच्या बरोबर समोर उमऱ्याशी कधीच चप्पल ठेवायची नाही आणि उलटी देखील पाडायची नाही. आणि बघा, आपण मोठ्या माणसांनी लहान मुलांना आतापासून सांगितलं ना की चप्पल कधीच उलटी ठेवायची नाही बाळा, असं त्यांना सांगितलं ते आपल्या बरोबर ऐकतात. आपण आता त्यांना आतापासूनच त्यांना ही शिकवण दिली की कोणती गोष्ट वाईट आहे, कोणती गोष्ट चांगली आहे, तर ते आत्मसात करतात आतापासूनच. आणि या लहान वयात ते आत्मसात करतात. अजून थोड्या दिवसांनी म्हणजे चांगले कळते झाल्यानंतर तुम्ही त्यांना सांगायला जावा, ते तुम्हाला वेड्यात काढतील. अशा पद्धतीचा ही पिढी आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना लहानपणापासून ज्या गोष्टी त्यांना आत्मसात करायला शिकवा व चप्पल कधीच उलटी ठेवू नका. कारण बघा, एकतर आपल्या सगळ्यात पहिलं कारण म्हणजे चप्पल उलटी ठेवल्याने आपल्या घरामध्ये दरिद्री येते, गरिबी येते. दुसरं कारण म्हणजे वादविवाद वाढतात, घरात आजारपण येत असतं, सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरून आपल्या घरामध्ये वाद होतात. आणि आपल्या घरात जर असं होत असेल, आपण सगळ्या सेवा वगैरे करतो, सगळं व्यवस्थित करतो, तरी देखील होत असेल, तर ह्या छोट्या छोट्या चुका आपल्याकडून होत आहेत का हे बघायचं. चप्पल जर उलटी पडत असेल तर ती सरळ करायची. बघा, कधीही कुठेही जा, मंदिराबाहेर का जाईना, चप्पल तिथे जरी उलटी पडली असेल तर ते तुम्ही तुमच्या निदर्शनास येत आहे ना तर तुम्ही ते सरळ करा.
तिसरं कारण म्हणजे बघा, माता लक्ष्मी रुष्ट होते, सकारात्मकता आपल्या घरामध्ये येत नाही, पॉझिटिव्ह एनर्जीचा तिथे नाश होत असतो व निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. माता लक्ष्मीला मुख्य आपण बघा दिवाळीमध्ये तोरण वगैरे लावतो, सजावट करतो, तो नंतर उंबऱ्याचं लेपन करतो, मुख्य दरवाजा स्वच्छ करतो, सुशोभित करतो. कशासाठी? कारण तिथून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्या प्रवेशद्वारावरती तुम्ही चपला उलटे टाकल्या, चपला सगळ्याकडे पसरून टाकल्या तर माता लक्ष्मी आतमध्ये येईल का? नाही. अलक्ष्मी घरामध्ये येणार, निगेटिव्हिटी घरामध्ये येणार, पॉझिटिव्हिटी येणार नाही. घरामध्ये सतत वाद होणार, भांडणं होणार व आजारपण देखील वाढणार. त्यामुळे चप्पल कधीही तुम्ही घराच्या बाहेर ठेवायची नाही. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आणायचं असेल तर एका साईडला चप्पल ठेवायची, मुख्य दरवाजाच्या समोर कधीही चप्पल काढायची नाही. लहान मुलांना देखील आतापासून सांगून ठेवायचं. त्याच पद्धतीने उत्तर आणि पूर्व दिशेला कधीही चपलेचं स्टँड देखील ठेवायचं नाही. उत्तर आणि पूर्व दिशेला कधीही ठेवायचं नाही, कारण उत्तर दिशा ही कुबेर भगवान कुबेरांची आहे. पूर्व दिशेला आपण कोणतीही वस्तू ठेवायची, चपलेचं म्हणजे चपला ठेवायची नाही, चपलेचं स्टँड ठेवायचं नाही. दुसऱ्या दिशेला तुम्ही ठेवलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने चपलीबाबतचे हे नियम आहेत. बघा, हे छोटेच नियम आहेत, हे प्रत्येकाला माहितच असतील, पण आपण आपले कधी कधी कळत न कळत या आपल्या हातून चुका घडत असतात आणि या चुकांमुळे आपल्याला ते भोग भोगायला लागत असतात किंवा आपल्याला त्या संकटातून जावं लागत असतं. त्यामुळे चप्पल जर तुमच्या घरामध्ये उलटी पडत असेल किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर चप्पल पडत असेल तर नक्कीच ती बाजूला करायला शिकावं, लहान मुलांना देखील शिकवायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येकाने प्रत्येकाने ही गोष्ट आत्मसात करायला शिका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.